हॅलो नमस्कार. सगळ्या भारतात पसरलेली एक घटना, हातरस, उत्तर प्रदेशमधील हातरस येथे जे हवालदाराचे मानवनिर्मित बनलेले एक देव म्हणजे भोंदू बाबा यांच्या दर्शनासाठी अफाट गर्दी लोकांची झाली होती. पण जे बाबांनी बाबांचं सत्संग रोड नंबर एक्कावन्न या हायवेच्या ठिकाण हायवेच्या शेजारी बाबाचं सत्संग होतं, त्या सत्संगवर अफाट गर्दी होऊन तिथं केवळ आणि केवळ फक्त चाळीस पोलीस आणि जवळपास अडीच लाख संख्या होती, जिथे जिथे चाळीस पोलीसऐवजी फक्त सातशे पोलीस होते आणि जिथे ॲम्ब्युलन्स जास्त पाहिजे होते तिथे फक्त दोन किंवा तीनच ॲम्ब्युलन्स होत्या. तर अशाच ठिकाणी ज्यावेळेस बाबाचे लोक दर्शन घ्यायला पुढे सरकले त्यावेळेस एकच चेंगराचेंगरी झाली आणि त्या चेंगराचेंगरीमध्ये जवळपास एकशे चाळीस लोकांचे मृत झाले. जेव्हा बाबांना हे बघितलं तेव्हा बाबाला तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला आणि बाबा तिथून पळून गेले. असे म्हणतात की हे बाबा माणसाच्या एक मृत्यूला चालना देतात, एक जीवन जीवनात एक हवा भरतात आणि ते मृत माणसाला जिवंत करतात. परंतु जेव्हा ही वेळ आली, जेव्हा हे लोक बिमार पडले, मृत्युमुखी पडले, तेव्हा बाबा या ठिकाणी जी कला दाखवायची होती ती कला दाखवण्याची तिथून पळूनच गेले. सविस्तर माहिती ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. सविस्तर माहितीचा अभ्यास करून आपण या चॅनलवर अपलोड करणार आहोत. चला भेटूया याच एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत.